ओ अण्णा, द्या ना मला पिवळं करून.
ठीक आहे, तू कसा नसतं भांडाय का त्याच्यात पिवळं करून द्यायला तुला?
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
हा,
अहो तसं नाही, म्हणजे लग्न करून टाका.
<laughs> या वयात कुठं कंबर दुखत, गुडघे दुखत, आता कसं करतो? तू आजी ऐकन का पण?
अहो माझं
नको नको, अरे नको ना.
का? अहो पण का?
तुला प्यालता येईन का तुला?
काय?
अरे जबाबदारी, जिम्मेदारी, तुला जिम्मेदारी ती प्यालता येईन का तुला?
अरे बाबा, हा हा हा,
अरे बायको आल्यावर जिम्मेदारी वाढती, जबाबदारी वाढती. लेकरं बाळ होती मोठे, त्यांना खायला प्यायला खाऊ घालायला लागत, त्यांना असं करावं लागत.
मी मा पाहून घेईन.
अरे आधी तुझ्या पायावर उभा राहा.
मग कोणाचं राहतो?
अरे म्हणजे मोठा हो
तर गण सहा फूट झालो ना आता. आता याच्यापेक्षा काय मोठं हो आता.
तू, फक्त उंचीनं वाढला, बाकी सगळं लहान आहे. अरे म्हणजे पैशावाला हो ना.
समझ रहे हो आप?
आता कंडक्टर आहे, रोज पैसे येतो अपर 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 दहा वीस हजार रुपये तर कसे येते?
तुझ्या बापाचे का ते? हा?
नाही पण कोणाचे तरी असेलच ना बापाचे.
काय ए भो, तू गप रे भो, तू गप.
मग द्या करून.
कशी करतो मग?
काय
गोरी, काळी, जाड, पातळ,
पोरगी पाहिजे आणि फक्त जिवंत पाहिजे बस.
एवढा काय होता आला तुला लग्न करायचा? हा
उचकायचा म्हणलं घ्या करून, कशाला बसता हाताला धरून?
काय?
अहो म्हणजे मला जा लागत नाही का कामाला?
हा
आता हाताने कपडे धुवा लागते मला, हाताने जेवायला करावं लागत मला.
हा. अरे भो, काही खरं नाही लवकर लग्न करून. लय ताण देती बायको, लय ताण देती बायको.
आजी
म्हणजे टाका आमचं मोडून.
काय
अरे येडगाड्यान नात, आमच्या जगातलं नात दे आमच्यात काढी लावून आणि बैस तू शकत मग.
तुम्ही काय गबळ आहे का काडी लावून द्यायला?
ए माथ्या, कोण पोरगी देईन रे तुला? हा,
पोरीचा बाप
तुझ्यासारख्या माथ्याला?
<laughs> तुम्हाला नाही दिली का?
तुझ्या.
रुक जा, रुक।